नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या चॅनलच्या आठवणी ह्या उपक्रमातली तिसरी कथा आहे पां. चि. पाटील लिखित मायेची पाखर. ही कथा बालभारतीच्या इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकात एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी ह्या कालावधीत होती. तर सादर आहे पां. चि. पाटील लिखित मायेची पाखर. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर. एकदा मी पुण्याला जाताना वाटेत सातारला थांबलो. भाऊरावांना भेटावं म्हणून त्यांच्याकडे गेलो. भाऊरावांना भेटलो. त्यांची भेट झाली, मला खूप समाधान वाटलं. सर्वजण भाऊरावांना अण्णा म्हणत असत. अण्णांनी मला संस्था दाखवण्यासाठी नेलं. संस्था पाहून झाली. अंधार पडला, रात्र झाली. सर्व काही झालं, आता इथंच मुक्काम करा, अण्णांनी मला आग्रह केला. अण्णांचा आग्रह तो नाही कसं म्हणायचं. राहिलं झालं तिथं. त्या संस्थेच्या आवारात एक मोठं वडाचं झाड होतं. आजूबाजूलाही गर्द झाडी होती. त्यात थंडीचे दिवस होते. कडक थंडी पडली होती. पत्र्याच्या खोल्यातून मुलं राहत होती. अशाच पत्र्यांनी बनवलेल्या एका खोलीत अण्णा आडवे झाले. मीही त्यांच्याजवळ बसलो. त्यांनी मला जेवणाचा आग्रह केला. नुकतंच जेवण झालंय माझं असं मी त्यांना सांगितलं. अर्थात हे सर्व खोटंच होतं. मला वाटलं वसतिगृहाच्या मुलांनी केलेलं जेवण ते कसलं असणार, म्हणून मी खरं म्हणजे जेवायची टाळाटाळ केली. मुलांची जेवणं झाली, प्रार्थना झाली आणि ती सर्व झोपी गेली. माझ्या पोटात मात्र कावळे ओरडत होते. मग मला झोप कशी येणार? मी तसाच पडून राहिलो. अण्णांनी हे ताडलं. त्यांनी एका मुलाला हाक मारली. जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल तर ते घेऊन ये बघू, अशी आज्ञा केली. मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. पिठलं, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. मी आधाशासारखा त्यावर तुटून पडलो. पंचपक्वान्नांपेक्षाही ते मला रुचकर लागलं. मग काय, बिछाण्यावर पडल्या पडल्याच डोळा लागला. मध्यरात्र उलटून गेली. कशाची तरी चाहूल लागून मला जाग आली. दोनचा सुमार असावा. अण्णा उठले होते. त्यांनी कंदील हातात घेतला. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्याच्या अंगावर पांघरूण आहे की नाही हे ते पाहू लागले.
त्यांनी पाहिलं की एक धनगराचा मुलगा थंडीनं कुडकुडत आहे. अण्णा त्याच्याजवळ गेले. त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद उचललं, स्वतःच्या बिछाण्यावर झोपवलं, स्वतःची कांबळ त्याच्यावर घातली, त्याला अगदी आपल्या पोटाशी धरलं. त्या उबेत तो मुलगा गाढ झोपी गेला. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती, कितीतरी जणांना वडील नव्हते. कित्येक दुर्दैवी मुलांना या जगात कोणी कोणी नव्हतं. पण अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला होता. मायेची पाखर त्यांना मिळाली होती. मी हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहिलं. सकाळी मी उठलो, अण्णांना कडकडून भेटलो. नकळतच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. देव आपणास उदंड आयुष्य देवो.